नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल Maratha tiger यावरती. तर आज आपण सोयाबीन पिकाचे सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आजचे सोयाबीन बाजार भावामध्ये आपण बघणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर, आवक तीनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे मोर्शी, आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे राहता, चौ आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लातूर, वाण आहे पिवळा, आवक एकाहत्तर सात हजार एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे सोळा रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लातूर मुरुड, वाण आहे पिवळा, आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. अकोला, वाण आहे पिवळा, आवक नऊशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा, वाण पिवळा, आवक सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर तीन चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, वाण पिवळा, आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती औसा, वाण पिवळा, आवक दोनशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे सोळा रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती काटोल, वाण पिवळा, आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पुलगाव, वाण पिवळा, आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन पिकाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपली प्रतिक्रिया जरूर नोंदवा आणि Maratha tiger news या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.